बोधायला तुम्ही मार मला.
अरे तुम मायणी मन मायणी त्यासनी महाराणी.
हा.
गॅस असतो तो.
हम्म.
आई साहेब,
कोण आहे रे?
आम्ही मी ये मामाली.
बापरे बाप, ते सुगेल फुगेल ना माली ये मामाली.
बडे काय लाजे येतो नाही रे लोकच आवरे आवरे बघ तुम्ही डाय ना.
आई साहेबांचा विजय असो.
गुच्चू बाट जाते रे याला बांगाडा नाही चाला
दर मुंद्रू
हो दरमुंद्रू.
आपली लोकच आवरण तू आता तू नाचा ना
आता काय पीठ होता का दरमुंद्रू?
नाही या
गाडी गुच्चू बाट ना
बरोबर आहे का नाही?
तुमला बी अंग माझे चालू
बरं चालू आहे ना? बला बला बला.
ए, काय झालं?
हो. आई साहेब, तुम्हाला नानांनी बुलवलं.
कसा बोलतो? नीट बोल, नीट बोल.
नानाने तुम्हाला बुलवलं.
ए, साईडला तू, तुला बोलता येत नाही का रे शिपाई?
हा.
का आले तुम्ही?
सरकार म्हणे तुमच्या आई साहेबांना मध्ये घालून आणा म्हणे.
कुठं?
हा पुढे मागे तुम्ही मधी.
असं आहे का?
वगनाट्य कोण म्हणजे येणार ते माहिती
चाल.
हा, पण ते हा, तुम्हाला काही सांगायचं ते सांगू का रे भाऊ?
काय नाही आता गाणं म्हणे का मग
आता समाप्ती होऊन डायरेक्ट.
हा, काकू,
काय मग
काय?
तुमचे डेट आले डेट.
अरे माझे जेठ आले असल.
हा हा हा.
माझ्या टोनाकडे काय पाहतो मग? अरे जा, त्यांना इथे घेऊन ये.
मालकीन मालकीन नाही.
त्यांच्यासाठी नवी नवी कपडे आणते, जेवणासाठी गरम गरम स्वयंपाक बनवते, त्यांना आंघोळीला बी पाणी ठेवते मी.
तुम्ही करा त्याच्याबद्दल वाद नाही, पण ते का आले, कशासाठी आले आम्हाला इचरा.
मग विचारा.
हा विचारा.
का आले?
ते आले तुमच्या वाड्यात शेर ज्वारी मागण्याकरता.
शेरी जिवारीची बात सांगतो मला. अरे जा, ट्रकाच्या ट्रका, पोत्याचे पोते रवानी कर त्यांच्या घरी. किती बी केले ना, माझा जेठ आहे. अरे सगळं भेटणार पण पाठ भेटणार नाही.
एक सांगा मी पहिले म्हणतो बोकड्या भेटी जाई पण पाठ भेटावणी.
मग ए, कशाची पाठ?
हा कोणती पाठ सांगेना तुम्ही?
भावाची पाठ रे.
हा म्हणतो का बोकड्यान पाठ.
नाही.
तुम्ही त्यांना बट गोडाऊन का उघडी देतात नाही तडे. पण मला एक विषय सांगा, ज्या टायमाला तुमची शिष्य वाटणी झाली, सुतळेचा तोडा कोणी कमी घेतला, कोणाने जास्त दिला, मग त्यांच्या पदरी नादारी का आली?
हा, नाही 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 नाही. अरे नादारी का आले असं? अरे त्यांना दान धर्म केला.
कोण म्हणतं दान धर्म पुण्य केल्याने माणूस भिकारी होतो? नानी उन्होंने क्या किया हमको मालूम.
क्या किया?
त्यांनी दारू प्याली, सट्टा केली, रानरेंडी केली, वाटेल ते व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांच्या पदरी नादारी आली.
हा,
अशात तुम्ही जर त्यांना शेरज्वारी दिली, तुमच्या घरातली नाती लक्ष्मी त्यांच्या घरात जाणार, त्यांच्या घरातली अवदसा तुमच्या घरात येणार. नानी तुमको ऐसा टीमा जाएगा, मेरा नाना जाएगा करने को, तुम जाएंगे पैकटे चुनने को, वो भुगला जमा करेगा, मैं भुगला शिल दूंगा. हमारा कुछ नहीं. हमारे अगर नौकरी छूट गई ना, मैं किसके भी फुटेल फाटेल डबड़े सुधारूंगा. हाँ तुम ना तुम देखा.
अरे मग मी काय करायचं मला सांग ना.
आयडिया सांगतो तुम्हाला.
हा.
आता आमचा काका तुमचा नवरा.
एकच झालं.
हा एकच राहा. ते आता तुमच्याकडे येतील, नाही तर तुम्हाला मी आता तिथे घेऊन जाणार आहे.
हा. बरोबर.
तुम्ही नुसतं तनपण करा ना, तनपण तनपण करा ना.
तनफनच करीन ना. हा.
या कोपरान मडका त्या कोपरान फेकी द्यावा ना, त्या कोपरान डबडा या कोपरान फेकी द्यावा ना.
बरोबर बरोबर बरोबर.
हा भरेल भरेल तांब्या लिहावा ना, भरेल तांब्या.
हा. तुझ्या आहे ना बाबांना प्यायला द्यायचा ना.
झक माराले आपलं एवढं करेल वायबार जाईना.
आता पोऱ्या चालला रे.
जाऊ दे त्याले शिलभूत दादा जाय रे बेटा.
दादा पा पाणीचा जार घेऊन जाय थोडस, त्यांना ताण लागणार तिथं.
असं काम करी करी काल ताण लागेल.
घेऊन गेला ना भाऊ, पुढच्या पुढे घेऊन गेला.
तांब्या तांब्या लिहावा ना आणि भरेल मातनी फेकी मारा ना.
हा. बरोबर.
मातनी फुटणी जिबाक तिबाक पाणीच पाणी समजीला वैकी तुम्ही ताना ताणी बांधगड करा काय लागत लगेच चित्रा जरा तरी.
हा. चाल.
हा पहिले राम ना आधी चित्र होई जायचे. हा नाना
अरे ते त्या नानांचे केस धरून उपटून मारीन रे.
बस बस नाना आपली मायोनी.
हो आपली माय
हा आम्ही माय
राणी माझी मंद्रावती का राणी.
मी नाही तुमची राणी, तिकडं करा तुमची बुदली कानी.
नाना तेल गिर गया हो. तो मेरे को पाय वडत आहे ना होता ना.
शडाप.
छटाकोरी काय होई हात पाव तरी पाहिजे.
अगं मी तुला आनंदाची गोष्ट सांगायला आलो आणि
छटाक मा छटाक मा दोन तीनच भज्या माझे.
चाप.
अरे
मी काय म्हणतो, माझे वडील भाऊ म्हणजे तुझे जेठ जिवारी घेण्यासाठी आले, तर मी तुला दोन शब्द विचारण्यासाठी आलो आणि तू काय फेकाफेक करते?
काय? हा. तुमचे भाऊ आले त्यांना का कड्यावर घेऊन खांद्यावर घेऊन कुदत फिरून नाचत फिरून मी काय करायचं त्यांना ते आले तर? त्या बसल्या मी जेवण केलं नाही बाबा.
दोन्ही कर चक्कर काय?
चक्कर येत आहे पहिल्यापासून तिथं.
बरोबर.
अरे बाबा फक्त भेंडीची भाजी आणली होती, ती थोडीशीच खाल्ली आता.
हो.
भेंडी बाजी भाजीला यायला
ए
मी माझ्या भावाला जिवारी देणार.
मी नाही देणार.
मी देणार.
मी नाही देणार.
मी देणार.
मी नाही देणार. तुम्ही जर शेरजीवारी दिली मी माझ्या बाहेर निघून जाणार.
वहिनी बोल मायने नालायक तुझी नालायक नाही.
जाय ना भाऊ.
अरे ते बाबाच्या अंगावर पडणार होती ना आता.
हा भाऊ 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 माझ्याकडे लावास का?
तो बाबा मी तुला आला कशी केली
हा जाय ना.
मायने नाशेल नाही
हा असं.
काय सतरा भेटतील आपले.
हा हा तू अठरा करले असं सांग राहिलो.
होय.
तुम्ही बोला वडील लोक.
अरे ती गेल्यावर मी सतरा बायका करेन.
हा तू अठरा नवरा करले.
अठरा बायका नाही,
काय महाराजच्या जीव
अहो हे हा जरा पंधरा निष्ठून गेलाय आमचा या हाताने मारता येत नाही मला.
असं आहे का? असं आहे का?
हा तो खाऊन पाहिजे हाताने, या हाताने किती फरक पडतो. मी काय म्हणतो, हे हा शब्द कोणाला लागू पडतो? एक अर्धी बाई असली, ठीक आहे, नवरा रोज मारहाण करतो, रोज त्रास देतो, दारू पिऊन येतो, मग ती बाई काय म्हणते?
हा. हो. हा हा. काय म्हणते?
जाना. तो काय म्हणतो? मारतो बी आणि उलट तो ए जाय. ती बाई ती बाई उगून म्हणते, मी म्हणा माहेरले निघी जासू.
काय? हा. जासू.
तो काय म्हणतो? जाय बा तू जाय,
जाय.
मी सतरा बायका करसू.
आणि मग
मग ती बाई काय अशी म्हणते का मी अठरा नवरे करून घेईन? ती बाई काय म्हणते, हा जा करील्या तुम्ही, तुमले सतरा भेटतील, पण मनी सारखी संसार करणार भेटावं नाही, अशी ती म्हणते.
काय असं असं म्हणतोस का?
त्या सतरा नवरे करून घ्यायची ती म्हणते, अय अय भेंडी उतर खाले नाही, शेवट माझी पाठ आहे, माझा भाऊ आहे, माझा भाऊ माझं भूषण आहे.
हा. होय. हा.
हा उतर
चालली मी, खरंच चालली मी.
उतर ना मग खाले
जाय ना मग, जाय ना.
ओ शिपाई, मी तर चालली गेली ना, इथं अंधारा पडून जाणार डायरेक्ट.
खाले
कोण आलं?
जसं त्या खोलीत अंधार आहे तसं इथं अंधार राहणार.
एक तर लावतो खाली फिरतो.
तसं नाही होणार.
का बर?
आम्ही या पाच पाच शेऱ्या कांडे आहेत, हजार हजार न मरकुल आणसू, जिकडे तिकडे लाईट येसू. लाईट जर गई आमना आमना पा मागे लगेच जनरेटर.
अरे जनरेटर पैसा बोले सब कुछ चले.
हा जनरेटर. असं तिथं सर्व आहे.
जिथं पैसा आहे ना आईला फक्त पाहिजे नोट, नोट करती गोट.
गोड बरोबर.
हा माणूस किती असला तो कामाचा नाही, पाहिजे फक्त पैसा.
पैसा.
आणि तो पैसा आमच्याकडे आमच्याकडे अफाट पैसा आहे.
हं.
आम्ही पैशाने अमेरिकेला जाऊ आणि पंधरा एक बाय विकत घेऊन येऊ.
हो बिलकुल.
इकडे तिकडे फरक आहे.
हा
बाबांचं डोकं सरकून गेलं.
नाही बरोबर आहे ना, पैसा बोलस.
शिपाई, अरे मी जर गेली त्यांना सक सकाळी आंघोळा पाणी कोण देणार?
काय
अंग धुवायला पाणी कोण देणार गरम?
नाणे की बात.
आयला माझा शिपाई.
असं बी असं बी मी आठ वाजता येतो का नाही? एवढ्या लवकर येणं पडी, बारा वाजता येणं पडी,
हा सात वाजता येऊन जातो. हा वाजता बारा राजवाडा बंद होईल तो लोक, तर कुत्रा उड्या मारतील मग.
बारा वाजता.
सकाळी सातला ये.
हा सातला येणार. मी काय करणार, आल्या आल्यावर बघूनावर चुला ठेवून देणार.
हा
बघ बघूनावर चुला
भोगणावर चुल त्याला म्हणजे चुलावर भोगणे ठिकाण भाऊ.
नाही, हा हा चुल्यावर बघून ठेवून देणार, खालून डाळ लावून देणार, उकळतं पाणी करून घेणार आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये तुम्हाला सोडून देणार.
हा मी पांढरी कोंबडी आहे, मी पांढरी कोंबडी आहे.
थंड गरम करणार. झाली आंघोळ, बाकी तू राहूच नको, चालणी जाय.
आमच्याकडे कुठली कमी नाही.
हा
आम्ही पांढरी कोंबडी खात नाही. आम्ही पांढरी कोंबडीमध्ये जीव घालत नाही.
नाही.
तुम्ही पांढरी कोंबडी खातात ना म्हणून तुम्हाला प्रॉब्लेम येतो.
हा हा
कुणाला भागीदारी येते, कुणाला बाईशी येते, आम्हाला कुठलाही आजार येत नाही.
हो नाही नाही.
बोकड्यानं पाहिजे काय सांगते का रे भाऊ?
तुम्ही पांढरी कोंबडी खाणं बंद करा, तुम्हाला कुठलाही आजार येणार नाही.
खातत नाही त्या कोंबडी मटण.
तुमच्या खाऊन खाऊन दादा पिकून गेले ना, मला ज्ञान नका देऊ तुम्ही.
ओ हो ते तुम्ही काही समजा.
लोक मटण काळा आहे, मग त्याला मटण काळा.
तो तो टाइम अलग होता.
तुम्ही खाऊन खाऊन तुमचे दात पिकून गेले तुम्ही आम्हाला ज्ञान नका देऊ.
तो काळ वेगळा होता, तो काळ वेगळा होता.
असं
बारीक पापड वरून बटी पाहावं
तू जा, तू निघ.
हा तू जाय.
इले फेकरे खाले मी मायानी नाचेल नी.
मी जर चालली गेली ना
हा हा
हा सांगा त्याने अंग टाक तुम्ही.
धुवून टाकणार आहात.
हा
हा
गरम गरम स्वयंपाक कोण देणार मग रे हो?
अहो काय काम नाही एवढा मोठा बैल काय काम ना.
का रे हो टकले शिपाई, सांग ना आता.
मी काय काम नाही.
आचारी आचारी
अमळनेर तालुका मा आचारी म्हणतस मला आचारी.
आजारी.
हा आजारी दोन चार सुया घालते मला आचारी.
पाचशे लोक पडू देतो.
हा पाचशे लोक पाठवले हो.
हा टाइम लावत नाही पोरा.
चाल चाल चालू स्वयंपाक पुढे पोया लाटच ना मागे बेसन घेतस नाही.
कोणता तुला बेसन लाखेल लाव तिकडे.
हा खावायचे आमना रानले सून.
अरे मी गरम काजू का, काजू करी बनवू, पनीर मसाला बनवू आम्ही.
हा असं
हो वांग्याची भाजी बनवू, मेथीची भाजी बनवू, गिलके बनवू, पण आम्ही पातळी कोंबडी खाणार नाही.
हो.
तू जाय, तू जाय, तू नाही.
बाकी तू राहूच नको, चालली जाय.
पादरी समजे काय काही का चाले ना चाली
अरे मी रात नाही, मी जाती रे.
हा
घेऊन बुवा तसं ते नको पाहिजे असं म्हणून.
संध्याकाळी पलंग गादी कोण टाकून देणार मग?
अरे आहे ना माझा शिपाई.
नाही गोष्ट बोलते नजीक नजीक राहिली पण आम्हाला
एवढं एवढं चांगलं ना पडत का रे? ओ सगळ्यांना.
नाही नाही ताणबिन काही विषय नाही, पण बोलतात नजीक नजीक.
अरे बिस्तारे टाकायची गोट आहे बाबा. अरे सगळा सिस्टमेट कारोबार आहे.
हा मग आपला मांग मागे बैठकी रूम पलंग आहे बरोबर.
हा
मी तिथे जाणार, गादीला लात मारणार, शिदी सट करून देणार, लगेच बाजूला गोंटे टाकून देणार, गोंट्यावर बाबा झोपून राहणार, गादीवर मी झोपून राहणार.
कोणतावर बाबा जपणार, कोणत्या बाबा कोणता जपेल का?
नाही
अरे माझ्याकडे पैसा आहे, आम्ही सिस्टमेट कारोबार ठेवू.
हा आम्ही
लात मारला म्हणजे पलंग, लात मारली म्हणजे गादी, पण पाकरी कोंबडी खाणार नाही.
हा नाही तू राहूच नको, चालली जाय.
तू चालली जा, तू जा.
अरे मी रात नाही, मी चालली जाती रे. पलंग गादी सुद्धा टाकून द्यायची.
अरे टाकून घे,
बिलकुल
अरे मग त्यांना जर माझी आठवण आली
झोपणार कोण
आपले बी नाही फिकेले ते आमने गेलं बी फिकेले
त्यांच्याजवळ मग झोपणार कोण?
आहे ना माझा शिपाई.
जख माराल शिपाई. अ बापरे, तुम्ही का तुम्ही का म्हणे आड बोरण मशीन कोराल मागे.
आणि आपले बी नाही पटत.
का रे हो सगळे माणूस माणूस मग पाप होत का रे?
हा हा, नाही नाही भो भरोसा नाही राहत.
मी तुला सांगतो, पहिले तमाशानी गाडी गावमा उनी, पहिले आठे नाही, पहिले तमाशानी गाडी गावमा उनी म्हणजे कोतवाल राहे किंवा शिपाई राहे, तो एकदम तमाशावाल्याने सोय करे.
काय हो हा हा हो हो हो
त्यांना पण फट खोलीनी ऑफिसनी चाबी हा है मन मोकळं पंखा बिंखा लायसन.
हो हा
एकच खोली, त्या एकच खोलीमध्ये चाळीस माणसं, चाळीस माणसं, एकच झोऱ्या, एकच खोली, एका झोऱ्यावरती चाळीस लोक आपण झोपतो ना.
हो हा पण झोपा झोपा रीत रास ना. नाही नाही कोणी कधी तंगडी टाकस कोणी कधी नाही बरं भाऊ.
तुझं तोंड तिकडे,
हा
माझं तोंड इकडे.
म्हणजे डायनामाला डायनामाला समजा पण का.
डायनामाले डायनामाला दिसू झोपून गेलो म्हणून.
हा पण तोंड फिरान भाषा नाही बरं.
अरे तुला पाच आहे का रे?
नाही तुम्हाला भरोसा बी नाही.
नाही नाही,
आम्ही तोंड फिरावून भाषा नाही, आम्ही झोपून राहू.
अरे बिलकुल नाही.
झोपशील का?
हा बाकी तोंड फिरावून भाषा नाही. हा
पण आता लोक मारी येतो झोपान टाइमले.
नाही. हम्म.
हा, आम्ही मी त्याच्यासाठी काही करेल.
जा, आम्ही झोपून राहणार. हा, जा, झ- झोपून राहू. तुम्ही जा, जपा तुम्ही बी.
चालू पुढे राहणे. बरं शिपाई
हा, तुम्ही जा हो.
माही कोतरा लाईन कोणतरी
शिपाईला लावून सांगतो बरं टकला करून लागत.
हा,
अय अय माझा शिपाई, त्याला कपडे माझ्या वाड्यातले, त्याला जेवण माझ्या वाड्यातले, त्याला स- मी त्याला सगळं काही खाऊ घालतो, पण त्याला पादरी कोंबडी खाऊ घालत नाही.
पार्सल निघून
नाही, बिलकुल नाही.
तो झोपून घेईल, पण तू जाय आणि पादरी कोंबडी खाय.
हा.
जाय नाही.
अरे मी रात्री मी चालली जाते शिपाई, आणि रातचे बारा वाजले, बारा एकचा टाइम जर झाला, त्यांना माझी आठवण आली तर?
हा. नाही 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 ते नाही नाही ते काम नाही करत भाऊ.
आहे ना माझा शिपाई. अय नको रे हो. अरे इथलं झाले.
हा, हा, हा.
अरे दोनच मिनिटं.
नाही का दोन मिनिटं
मारायला चालला माझ्या मारायला गेलो.
आधी मारायला
अरे हो सगळे तो काकूला बोलव.
रिकामा नाही. हा,
चालली मी, चालली हो बाबा.
कोण बोलव?
बाबा उठा, खुर्चीवरून चला ना हो.
नाही, आता उठत नाही त्यांना.
अरे
अरे.
आपल्या त्या त्या आता उठवत नाही म्हणतो खुर्चीवरतून.
तू उठाव तू
हा, खुर्चीवरतून आता उठवत नाही.
रावणा करणं पडेल बघू नका.
मारायली.
बोलल्या
नाही.
ऐ ऐ
जाऊ द्या काकू. नवरा बायकोची भानगड काय भानगड? हो बाबा, हो ना बापरे.
ऐ अ हौशी हौशी.
हा. हा? बाय काकून चाललं बी आलं का झालं?
कोई हसीना जब.